अगदी लहान वयात केवळ सतरा वर्षाचे असताना माननीय अमितभाऊ भुईगळ यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांना आपले आधारवड मानून सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत राहण्याचा संकल्प केला. तो आजतागायत निष्ठेने जपला आहे. काहींनी नेते बदलले, काहींनी पक्ष बदलले, पण एकनिष्ठपणा आणि प्रामाणिकपणा म्हणजे काय हे अमितभाऊ भुईगळ यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. आदरणीय बाळासाहेबांवर नितांत आदर आणि अपार प्रेम असणाऱ्या या खऱ्या आंबेडकरवादी नेत्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. वंचित बहुजन आघाडीचे नेते यांना शुभेच्छा देताना नितीनभाऊ शेजवळ, अमृतराव डोंगरदिवे, सोहेल शेख, आतिश साळवे आदी उपस्थित होते.
त्या सरकारी नोकरात बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लई पळालं, लई पळालं माझ्या दुबळ्या पोरात, लई पळालं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अमितभाई भुजबळ यांचा वाढदिवस आहे व त्या वाढदिवसानिमित्त HINDAVI न्यूजच्या माध्यमातून आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. भाऊ, आपल्याला आज वाढदिवस आहे व आपले हितचिंतक हे आपण त्यांना काय सांगू शकता?
आज या ठिकाणी सकाळपासनं रात्र रात्रपासनं अनेक जण मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आताच पंधरा तारखेला आचारसंहिता लागलेली आहे. निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या होत आहे. मी सर्वांना एवढंच आव्हान करेन की या देशामध्ये संविधान वाचवायचं असेल तर आपण या संविधानाला वाचवण्यासाठी जे जे मनुवादी लोक आहे त्या लोकांना थांबवणं गरजेचं आहे. आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टी असेल, आर एस एस असेल, या लोकांना थांबवलं पाहिजे. ही आमची आधीपासून भूमिका आहे आणि आजही ही भूमिका आमची ती राहिलेली आहे.
आपली वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार आहे?
आता आमच्याकडे बरेचसे लोक जुडलेले आहे, जे लोकशाहीला मानणारे लोक आहे, संविधानाला मानणारे विचार आहे, जे सेक्युलर आहे, सेक्युलर पक्ष आहे, अशा लोकांसोबत आम्ही जाण्याचा मानस ठेवतो. आमच्याकडे आले तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी तडजोड करू आणि आमचा फॉर्म्युला आहे पन्नास पन्नास टक्क्याचा, त्याच्यामध्ये आम्ही युती करू आणि त्यांच्यासोबत लढू.
आपला किती वाढदिवस आहे भाऊ?
आता वाढदिवस सांगता येणार नाही माझा कितवा आहे तुम्हाला, परंतु वाढदिवस आज या ठिकाणी आहे. धन्यवाद.
आपल्या वाढदिवसानिमित्त मोठे थोर मोठे उद्योगपती सर्व आलेले आहे, त्यांना आपण काय सांगू शकता?
आणि सगळे मित्रपरिवार आहे, माझ्यावर प्रेम करणारे लोक आहे सर्व. या लोकांनी मी तीस वर्षापासून आंबेडकर चळवळीत काम करत असताना सुद्धा माझ्या सर्व जाती धर्मातले लोक माझ्यासोबत आहे. त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद असाच राहावा अशीच मी आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त अपेक्षा करतो. आणि हे जे प्रेम मला दिलेलं आहे त्यांचं मी ऋणी राहील. हे प्रेम माझ्यासोबत असंच कायम राहावं.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज, मी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.